अलिबागमध्ये नगराध्यक्ष पदासाठी अक्षया नाईक महाविकास आघाडीतर्फे तरुण चेहरा रिंगणात. अलिबागच्या पर्यटन वृद्धीसाठी प्रयत्न करणार, पर्यटकांना अधिक चांगल्या सुविधा उपलब्ध करणार, शहराच्या स्वच्छतेवर सर्वाधिक भर, विकासाचे विजन ठरवताना तरुणाई केंद्रबिंदू. अलिबाग नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी तरुणाईला जास्तीत जास्त संधी देण्याचा निर्णय महाविकास आघाडीने घेतलाय. थेट नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीसाठी अवघ्या बावीस वर्षांच्या अक्षया नाईक यांना उमेदवारी दिली आहे. अक्षया यांनी शहरातील प्रमुख व्यक्तींच्या भेटीगाठी घ्यायला सुरुवात केली आहे. तरुणाईशी त्या संवाद साधत आपला विजन मांडतायत. अलिबाग शहर स्वच्छ सुंदर ठेवण्याबरोबरच इथं येणाऱ्या पर्यटकांना अधिकाधिक चांगल्या सुविधा कशा उपलब्ध होतील यावर आपला भर असणार आहे असं त्या सांगतायत. शहराच्या विकासाचे विजन मांडताना तरुणाईवर लक्ष केंद्रित करणार असल्याचं त्यांनी सांगितलं.
विजन बघायला गेलं तर अलिबागेत आज युथच आहे जे पुढे सगळं नेणार आहे अलिबाग आणि देशही. मला माझं हे विजन आहे की अलिबागला मला साफ सुंदर बनवायचंय आणि दर घरोघरी असं वाटलं पाहिजे की हे माझं अलिबाग आहे, गर्वाने अलिबागची लोक बोलली पाहिजेत की मी अलिबागकर आहे. देश विदेशातनं लोक येतात इथे, त्यांच्यासाठी जी काही सोय असेल, फिरायची झाली, बीच स्वच्छता झालं, ते सगळं मला नीट हे करायचंय. बीचचं साफसफाईचं टुरिझम आहे आपलं खूप जास्त, त्यासाठी मला अलिबाग ते अलिबाग किल्ला हे रोपवे बनवायचं आहे. आपले अजून खूप आहेत, बचत गट आहेत आपल्याकडे, त्यांना देखील मला प्रोत्साहन द्यायचं आहे आणि अजून वाढवायचे आहेत. युथ आणि ओल्ड लोकांमधला ब्रिज बनून मला काम करायचं आहे.